एक वेळेस तर अ, खाली होता, आम्ही खेळत होतो, मकर संक्रांत होती आणि अ, आम्ही खाली खेळत होतो आणि दुपारी झाले होते, पाच सहा वाजले होते आणि आम्ही बघितलं म्हणजे पक्षी होता, त्याचा एक असा पाय अर्धा कापून कुठं
हम्म. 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 नायलनचा मांजा हा जीव जर हे करणार असेल त्याच्यापेक्षा आपलं मुलांची हौसच आहे ना, मुलांना पतंगच उडवायचा आहे ना, तर हा शिलाईवाले दोरे हे करा आणि हे असे पतंग आणि असा दोरा, साधा दोरा हेच वापरला गेला पाहिजे.
शिलाई वाला.
अजिबात मांजाचा दोरा वापरू नका. एक मुलगा त्या ठिकाणी वर बिल्डिंगवर चढला आणि कुणीच लक्ष दिलेलं नाही आणि तो ते ओढण्याच्या नादात शेजारी लाईट काय वायर कट असेल किंवा कनेक्शन हे झालं असेल, करंट लागला आणि तो बिचारा तेरा वर्षाचा मुलगा. म्हणजे ह्या काळज्या कोण घेणार, याला कोण जबाबदार आहे, याला तुम्ही आम्ही पालक आणि ही सगळी. मित्रांनो, सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शोभा आणि मी पतंग उडवायला जाणार आहे आणि आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने बघा हे कसलं दिसतंय पोरग आणि ह्याला उन्हामध्ये जाऊन पतंग उडवायचेत. का उडवायचेत, का कशासाठी? बरं, हवा पण नाहीये तरी पण इच्छा आहे, उत्साह आहे आणि त्याच्याबरोबर आमची सईसुद्धा या ठिकाणी पतंग उडवण्यासाठी येणार आहे. आणि ही ही सगळे मकर संक्रांतीच्या निमित्तानं वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज करणार आहे.
मी रांगोळी काढणार आहे.
सई रांगोळी काढणार आहे, ती तुम्हाला थोड्याच वेळात मी रांगोळी सुद्धा दाखवणार आहे. आणि मग आजचा दिवस एकदम, काल भोगी होती, सगळ्या मिक्स भाज्या त्या ठिकाणी खाल्ल्या आणि आज एक वेगळीच मोठी गोष्ट मी तुम्हाला दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे. तर मग आपण जाऊयात वर. पतंग घेऊन शोभा निघालेला आहे. खरं तर पतंगची मजा वेगळीच असते आणि ही सगळी टेरेसवर खेळणारी पोर. उन्हामध्ये पतंग उडवायचा आता याचा आनंद वेगळाच आहे. मीच ढील द्यायची का?
हा.
हवेत उडणार का पतंग रे?
वाटत नाही, वाटत नाही, पण डायरेक्ट लय जास्त.
अ आणि शोभाला पतंग उडवायचा आहे. खरं तर हवा नसल्यामुळे पतंग उडणार नाही. जाऊ दे वर, वर जाऊ दे, पलीकडे सोड, पलीकडे सोड आणि पळत ये. तिकडं राहू दे, तिकडं सोड, सोड तिकडं. हा जाऊ दे तिकडं, धर वर. हा
आली सई दिदी आली.
हा हा येत नाही. सईनं पण पतंग आणलेला आहे. कुठला तरी एक पतंग उडवा. काय हम्म.
एकच मंदिरीच उडू आपण.
हम्म.
नाही ना, तू सोड.
उडवा उडवा, कुठलाही उडवा, पतंग उडवा. आम्ही नाही कधी आयुष्यात असले पतंग बितंग उडवले.
तेव्हा नसायचंच ना.
मित्रांनो, संक्रांतीच्या निमित्ताने लहान मुलं पतंग उडवत असतात आणि पतंग उडवण्याचा आनंद काय वेगळाच असतो. पण ती पतंग पण उडवता आली पाहिजेत. आपल्याला तर कधी पतंग उडवता येत नाही, आपण कधी पतंग उडवलेला पण नाही.
ए तिथे उडायली माझी.
आणि पतंग जर उडवता येत नसेल तर मग उडवून तरी काय उपयोग आहे. पण लहानपणापासून दुसऱ्याचेच पतंग उडवताना पाहिले किंवा आपण पतंग उडवायचा काही संबंधच आलेला नाही. पतंग उडवण्याचा आनंद लहान मुलांनी लुटला पाहिजे. आता मोठ्या मुलांनी किंवा माणसांनी कधी पतंग उडवायचे आणि काय करायचे. खरं तर पतंग हा गुजरातच्या लोकांकडे जास्त उडवला जातो, आपल्याकडे कमी उडवला जातो. का उडवला जातो हे काय माहीत नाही. बघूया सई आणि शोभा कसे पतंग उडवतात ते. तो खाली ठेव पतंग आणि असं पळत पळत सावकाश पळत या इकडं, किंवा त्या भिंतीवर ठेवा हळूच.
बाळासाठी मी टाकली दिदी.
सई अडकल तिकडं, वायर लावा, अडकलं. हा आता उडवा.
हवा मी डायरेक्ट असं पळतो. काय पळू?
हा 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 बघ केला. पण ते दोरी सोडायची असती ना, दोरी कुठं सोडली तू? दोरी नाही सोडली ना.
जास्त जोरी सोडली मी. गेली.
ये पुढं चल.
हवा नाही आता. दोन
काय झालं पतंग उडवायचं?
हवा नाही.
हवा नाही.
मग दुपारी खरं तर दिवसा पतंग उडवतच नसतात, तुम्ही लागले आता उडवायला, कसं काय होणार ते? हं? उगाच आपलं काहीतरी पतंग उडवायचे म्हणून येत नाही आणि काय नाही. पतंग उडवता येत नसेल तर कशाला उडवायचं पण?
असं आवाज नाही.
येते पण ते हवाच नाही.
ते बघत तिकडं कसली पतंग उडते.
आणि मग मग मुलं पण उड- उडवतात ना संध्याकाळी सोसायटीतले.
संध्याकाळी
हं.
ते वरती चढून चढून आम्ही इथंच.
एकतर ह्यांना पतंग उडवता येत नाही, एकतर ह्यांची जीव एवढीशी चुम्मे ॲटम आहे ते, आणि ह्यांना फार पतंग उडवायचा नाद असतो. काय गरज आहे का पतंग उडवायची? काय रे, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही.
मग कशासाठी पतंग उडवतात बरं? काय कारण आहे?
असंच
काय कारण आहे पतंग उडवायचं?
असं.
काय माहिती, असंच उडवायचं.
मजा येते मला.
असं
हं?
पतंग फाटले की ओरडायचं.
कशासाठी ओरडायचं?
दुसऱ्याची कापली म्हणून.
होय.
दुसऱ्याचे कापले नाही तर आपले कापतात ओरडायचं. ते पोरं फार तिथपर्यंत जातात मोठे मोठे वर पाईपापर्यंत टपरी.
कुठपर्यंत? होय, या पाण्याच्या टाकीवर?
हा,
अरे बापरे.
तिथून मग पतंग खाली सोडतात, वरती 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 येतात.
हा का?
आणि मी
पण मी त्या चिकटपट्टीने लावून
काय झालं पतंगला?
हातला इथनं छोटासा चीर आला.
पण आत्ता उडवायचंच नव्हता ना, कशाला आत्ता उडवायची?
माझा काल रात्री चालता
हवा तरी सुटली का बघ, थोडी हवा सुटली की उडतं ते. हा?
बघा ते वाजायला लागलं पप्पा.
का ती भोंगा वाजवतात उगाच तर दुसऱ्याला त्रास देतात?
दुसऱ्याची पतंग पडली ओरडायचं. असंच कधी पण जर पतंग पण पडली नसेल तर असंच ओरडायचं. पतंग त्यांची जर कापली असेल तर ओरडायचं, नसेल कापली तर पण ओरडायचं.
काय ओरडण्याचं कारण काय आहे पण?
त्यांना चिडवायचं असतं,
कापली म्हणून.
हा.
म्हणजे ज्यांची पतंग फाटली असते.
ज्याची त्यांना चिडवायचं असतं त्यांना.
हा.
हा, चिडवायचं असतं.
अच्छा.
त्याची एक पतंग फुटली बाप्पा, येल्लो येल्लो हंड्रेडची.
आता कधी पतंग उडवणार? आता तर हवा नाहीये.
तीन वाजता.
तीन तीन वाजता.
तीन वाजता म्हण तीन चार बोटं दाखवते.
तीनच की मग.
तीनच म्हणली का?
चार चार दाखवले त्यांनी पप्पा.
हा,
चार.
बरोबर आहे.
तीन दाखवले.
ते एक पडले खाली.
कोण कोण असतं तुम्ही पतंग शोभा उडवायला? का कोणीच नाही?
लय जण असतात थोडं.
छोट्यामध्ये आम्ही दोघंच असतो
हम्म.
मोठ्यांमध्ये नाही नाही अजून असतात ना सर,
आणि बाकी मोठे मोठे दादा असतात.
होय.
पण ते येत नाही.
तुला तरी कुठं पतंग उग नुसतं पळतो इकडून तिकडं, तिकडून इकडं. हम्म?
मी उडवलेला काल, त्यांनी ढील नाही दिला.
हम्म.
देव पप्पा, पतंग फाटायला आली असेल तर कोण उडवील?
उडत तर होते ना.
हवेत गेली पाहिजे ना, पण काय त्याला एवढं?
<laughs>
आपण मधून होल पडलेलं दुसऱ्या.
पडलं तर पडलं, काय होतं त्याला? आ.
ते मुलं कुठून उडत असेल एवढी उंच जायची त्यांची.
हम्म.
येतंय.
त्याला काय होतंय मग तेव्हा? पतंग बनवायचं सोपं आहे नाही का?
हा,
तुला येतं का हे पतंग बनवा बनवता?
नाही, मी नाही बनवले कधी.
नाही येतं का विचारलं मी तुला.
येऊ शकतो.
कस काय? खरं तर मित्रांनो, लहान मुलांची हौस असते पतंग उडवायची किंवा पतंग इकडं तिकडं घेऊन, परंतु काही काळजी पण घेतली पाहिजे. कारण पतंग उडवण्याची हौस असते, पतंग उडवण्यासाठी सगळे प्रयत्नशील असतात, पण हा जो मांजा असतो हा पूर्वतर चायनीज मांजा आणि हा साधा दोरा आहे, परंतु बरीच मुलं ते मांजा आणतात, मग ते मांज पतंग कुठल्या तरी झाडावर पडलेला असतो, तो खाली पडतो आणि मग तो अडकून बसलेला असतो पतंग, आणि मग तो मांजा तसाच आडवा राहतो.
मी मांजा नाही यूज केलेला, तो दोरा आहे.
पुण्यामध्ये मागच्या एक सहा सात वर्षापूर्वी एक महिला पत्रकार त्या मांज्याच्या ह्याच्यामुळे प्राण गमावावे लागले. मागच्या काही दिवसापूर्वी मी त्या एका पोलीस अधिकाऱ्याचं बातमी वाचली, मांजामध्ये गाडी चालवत असताना त्या ठिकाणी.
हा पण दोरावालाच आहे.
आणि हा सुद्धा आहे दोरा, तर हे साधे वापरले पाहिजे, म्हणजे सहज हात जरी लावला तरी तो लगेच तुटला जाईल, नाहीतर एखाद्याचा जीव जात असतो. एखाद्याचा जीव घेण्याचे प्रकार याच मांज्याच्या निमित्ताने घडतात. म्हणजे नुसतंच काहीतरी व्लॉग्स काढणं किंवा त्याच्यामध्ये काहीतरी म्हणजे हे करण्यापेक्षा खरं तर काळजी घेतली पाहिजे. आज बरेच पोरं बिल्डिंगवर चढतात, कुणी लक्ष देत नाही त्यांच्या, जीव हा विनाकारण धोक्यात घालून वर जातात. आता कालचीच एक बातमी वाचली, रात्रीच ती बातमी प्रसिद्ध पण झाली होती. एक मुलगा त्या ठिकाणी वर बिल्डिंगवर चढला आणि कुणीच लक्ष दिलेलं नाही, आणि तो ते ओढण्याच्या नादात शेजारी लाईट काय वायर कट असेल किंवा कनेक्शन हे झालं असेल, करंट लागला आणि तो बिचारा तेरा वर्षाचा मुलगा. म्हणजे ह्या काळज्या कोण घेणार, याला कोण जबाबदार आहे? याला तुम्ही आम्ही पालक आणि ही सगळी माणसं जबाबदार असतात, परंतु याच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. आता लेकरांना, लहान मुलांना किती वेळ समजून सांगायचं, जर त्यांना कळत नसेल तर त्यांचा हट्ट असतो काहीतरी करायचं, परंतु ह्या मांजा बिलकुल अजिबात तसला फालतू मांजा वापरू नका कारण नसताना, विनाकारण त्याच्यामुळे जीव धोक्यात येण्याची कारण असतात.
आमच्यासारखा दोरासारखा वापरा, आमच्यासारखा दोरावाला वापरा,
हा हा असं दोऱ्यावाला वापरा, म्हणजे मांजा वापरूच नका खरं तर, म्हणजे ह्या बाकीच्या गोष्टीचा, कारण तो चाय म्हणजे नॉयलनचा मांजा हा जीव जर हे करणार असेल त्याच्यापेक्षा आपलं मुलांची हौसच आहे ना, मुलांना पतंग उडवायचा आहे ना, तर हा शिलाईवाले दोरे हे करा आणि हे असे पतंग आणि असा दोरा, साधा दोरा हेच वापरला गेला पाहिजे.
शिलाईवाला दोरा.
अजिबात मांजाचा दोरा वापरू नका, एवढंच काय ते. कारण हे कोण सांगणार, सगळे सांगतात, प्रबोधन करतात, पण ऐकणार कोणी नसतं.
एक वेळेस तर खाली होता, आम्ही खेळत होतो, मकर संक्रांत होती आणि आम्ही खाली खेळत होतो, म्हणजे दुपारी झाले होते, पाच सहा वाजले होते.
हम्म. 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 हम्म.
आणि आम्ही बघितलं तर एक प प म्हणजे पक्षी होता, त्याचा एक असा पाय अर्धा कापून पडला होता.
हो ना, मी अ, तेच म्हणतोय. अ, पतंग एखाद्या झाडाला अडकतो, तो मांजा पण अ, मान लगेच तो पोरगा सोडून टाकतो, तोही दोरा कुठंतरी मांजा अडकतो. मग बरेच मुके प्राणी, पशुपक्षी अ, म्हणजे आ- आकाशात असं विहार करत असतात, इकडून तिकडं फिरत असतात. अचानक त्यांच्याही पंखाला लागतं, अचानक त्यांचा पाय अडकतो किंवा पंख अडकतो आणि हा एकदम तो बारीक असतो, तो एकदा नुसता चर्र झाला तरीही ते म- म्हणजे त्या प- पक्ष्यांच्या जीवाला सुद्धा धोका असतो, माणसांच्या जीवाला धोका असतो.
आणि तो एकदम दोरा एकदम तो मांजा छोटा.
याची काळजी कोण घेणार? याची काळजीच घेतली पाहिजे. बरीच लोक अशी आहेत की काळजी घेत नाहीत. काळजी नाही घेतली तर विनाकारण नाही त्या गोष्टीला हे होतं. आम्ही सुरुवातीला जे दाखवलं की मुलं खेळतात, पण तो तसाच व- व- वर उडालेला असतो मांजा आणि पतंग सोडून टाकतात. पाच दहा रुपयाचा पतंग असतो, त्याच्यामुळे लगेच सोडून टाकतात. पण त्या मांजामुळं अ, दुसऱ्या प्राण्यांचे, प- पक्ष्यांचे, माणसाचे जर जीव धोक्यात घेत असतील तर काय गरज आहे अशा पतंग हे करायची?
नाही, म्हणून आम्ही साधावाला दोरा वापरला आणि साधेवाले पतंग वापरले.
आणि काळजी घ्यायची. काळजी नाही घेतली तर विनाकारण अ, चुकीच्या घटना घडतात आणि चुकीच्या घटना कुणाच्याही अ, घरात घडल्या नाही पाहिजे. सणावाराला, उत्साहाला आपण आनंदात काही गोष्टी करतो आणि तिथं जर हे अशा चुकीच्या गोष्टी करत असतील तर ते अ, सावधगिरी पाळली पाहिजे. दोन चार दिवस अ, आतापर्यंत पोरांनी उडवले पतंग, अजून दोन चार दिवस उडवत बसतील. आता तर नवीनच प- दुसऱ्याचा क- पतंग कापण्यासाठी, आणि जर समजा कापला तर हे ओरडतात तिथपर्यंत ठीक आहे. आता भोंगे आले, भों करून मोठमोठ्याने ओरडतात. सगळ्यांचं म- म्हणजे सार्वजनिक प्रदूषण पण हवेचं करून टाकतात. हे टाळा, टाळलं पाहिजे. परत एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.